pandharpur नगर परिषद निवडणुकीत प्रचाराची धग वाढत चालली आहे. प्रभाग क्रमांक सहा मध्ये आज सकाळपासून प्रचंड उत्साहात प्रचार फेरी पार पडली. तीर्थक्षेत्र विकास आघाडीचे प्रभाग क्रमांक सहाचे उमेदवार अमृता अर्जुन माळवदे आणि दीपक नाईक नवरे यांनी प्रभागातील विविध भागांमध्ये जाऊन मतदारांना भेटी दिल्या. घराघरात जाऊन त्यांनी आपल्या कामाचा धांडोळा देत नागरिकांना मतदान करण्याचं आवाहन केले. त्याचबरोबर आघाडीच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार प्रणिती भालके यांच्या समर्थनार्थही धडाकेबाज प्रचार फेरी आयोजित करण्यात आली होती. मोठ्या संख्येनं महिला व स्थानिक मतदारांचा उत्स्फूर्त सहभाग पाहायला मिळाला. उमेदवारांचे जनसंपर्क, महिला आणि नागरिकांची उपस्थिती, गजबजलेली प्रचार फेरी. निवडणुकीला अवघे काही दिवस उरले असताना प्रभाग सहा मध्ये उमेदवारांनी दाखवलेली ही प्रचाराची गती आगामी निवडणूक रंगतदार होणार असल्याचे संकेत देत आहे.